नमस्कार, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण येणाऱ्या आषाढी वारीनिमित्त विठ्ठलाचा सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझे ग माहेर आहे फार दूर, नाव ग बाई त्याचे आहे पंढरपूर, नाव ग बाई त्याचे आहे पंढरपूर. माझे ग माहेर आहे फार दूर, नाव ग बाई त्याचे आहे पंढरपूर. यात्रा ग भरते तेथे आषाढी कार्तिकीची, यात्रा ग भरते तेथे आषाढी कार्तिकीची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. विटेवरी उभा आहे माझा पिता, रखुमाबाई होईल ग माझी माता. विटेवरी उभा आहे माझा पिता, रखुमाबाई होईल ग माझी माता. पायरी आहे तेथे नामदेवाची, पायरी आहे तेथे नामदेवाची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. माझ्या माहेराची आहे ओळखीची, माझ्या माहेराची आहे ओळखीची. आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची, आली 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 गाडी घुंगराची. धन्यवाद.